संजय राऊतांच्या टीकेवर मंत्री दादा यांचं प्रत्युत्तर. महायुती सरकारने अतिवृष्टी संदर्भात जाहीर केलेल्या पॅकेजवरून संजय राऊत यांनी केलेल्या टीकेचा मंत्री दादा भुसे यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. शेतकऱ्यांना मदत म्हणून घोषित केलेल्या निधी संदर्भात तुम्ही चिंता करू नका, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जातात का नाही ते तुम्ही पहा, असा उपरोधिक टोला देखील मंत्री भुसे यांनी यावेळी राऊत यांना लगावलाय. शेतकऱ्यांच्या बांधावर नुकसानीची पाहणी करण्यासाठी गेलेले संजय राऊत स्वतः मात्र एसी गाडीत बसून काजू बदाम खात होते, असाही टोला मंत्री दादा भुसे यांनी राऊतांवर लावला आहे. सकाळी नऊ वाजले की त्यांच्या पोटात पोटसूळ सुरू होतं, त्यामुळे शासनाने दिलेल्या निधीची त्यांनी चिंता करू नये, असा टोलाही मंत्री दादा भुसे यांनी लगावला आहे. शेतकऱ्यांचा झालेलं नुकसान भरून निघणार नाही, मात्र आजवरच्या इतिहासात सर्वाधिक मदत ही माहिती सरकारने माहिती सरकारने दिली असून एनडीआरएफच्या निकषांपेक्षाही जास्तीची मदत दिल्याचा मंत्री भुसे यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीचे पैसे पडतील असेही ते यावेळी मंत्री दादा भुसे यावेळी म्हणाले.
अं, मला वाटतं की त्यांनी याची काळजी करू नये. हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जातो का, अं, त्याची खातरजमा त्यांनी करावी. त्यांना दररोज साडेनऊ दहा वाजले की पोटशूळ उठतो. तुम्ही पाहिलं असेल की अं, जेव्हा ते अतिवृष्टीची पाहणी करायला गेले होते, ते स्वतः एसी गाडीमध्ये बसून राहिलेले होते, बदाम काजू खात होते. तुम्हीच मीडियाच्या बांधवांनी त्याचं टिपण केलेलं आहे.